Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील शेटेवाडी इथे शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं विविध कार्यक्रम संपन्न झाले आहेत. प्रारंभी सकाळी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजित कदम आणि चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांच्या हस्ते शिवरायांचे विधिवत पूजन करण्यात आलं. ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते शिवरायांची आरती संपन्न झाली आणि ग्रामस्थांना अल्पोपहाराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर शेकडो दुचाकींसह शेटेवाडी, देवळाली प्रवरा, राहुरी फॅक्टरी या मार्गानं रॅली काढण्यात आली. यावेळी ढोल ताशांचा गजर, डीजेच्या निनादामध्ये तरुणाई थिरकल्याचं दिसून आलंय. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथे उद्योजक गणेश भांड यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. यावेळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, माजी नगरसेवक भारत शेटे, सोपान शेटे, गोवर्धन शेटे, चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड, चैतन्य मिनरल वॉटरचे संदीप भांड तसेच माजी उपनगराध्यक्ष अशोक शेटे, सचिन शेटे, जयमाता दी दूध संकलन केंद्राचे पोपट शेटे, अर्जुन शेटे, दीपक शेटे, सर्जेराव शेटे, केरू शेटे, चांगदेव खांदे आदी उपस्थित होते. दरम्यान जिल्हा परिषद शाळा शेटेवाडी स्नेहसंमेलन पार पडलं. यावेळी आजी माजी शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सौ विटकर, श्री काजळे तसेच सौ भंगे, श्री खांदे, शेख मॅडम, नरोडे गुरुजी यांना शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. अकोले येथील शिवव्याख्याते पूजाताई पोखरकर यांचे शिवव्याख्यान संपन्न झालं आहे. महाप्रसाद वाटपानं सोहळ्याची सांगता झाली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समिती शेटेवाडी आणि तरुण मंडळ आणि परिसरामधील नागरिक यांनी अथक परिश्रम घेतले. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.